सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
गोरगरिबांना प्रवासात साथ देणारी लालपरी म्हणजेच एस टीच्या भाडेवाढीचा निर्णय सरकारने घेतला. एस टी महामंडळाने पंधरा टक्के दरवाढ केली. या दरवाढीविरोधात आज दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी बुलढाणा जिल्हा शिवसेनेतर्फे उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, संगम चौक व एस टी डेपो बुलढाणा येथे श्री जालिंदर बुधवत, जिल्हा प्रमुख बुलढाणा यांच्या नेतृत्वात निदर्शने करून आंदोलन करण्यात आले. झालेली दरवाढ ही सामान्य जनतेवर केलेला अन्याय असून या दरवाढीचा निर्णय मागे घ्यावा, अन्यथा येणाऱ्या काळात शिवसेनेतर्फे जिल्ह्यात मोठ्या स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी जिल्हा संघटक प्राध्यापक D S Lahane sir, advocate Sumit Sardar, उपजिल्हा प्रमुख सुनील घाटे, तालुका प्रमुख लखन गाडेकर, विजय इंगळे, युवा सेना जिल्हा प्रमुख नंदू कुराडे, उपजिल्हा प्रमुख डॉक्टर अरुण पोफळे, किसान सेनेचे उपजिल्हा प्रमुख अशोक गव्हाणे, गणेश सोनवणे, किसान सेनेचे तालुका प्रमुख गजानन उमरहंडे, दलित आघाडीचे बबन खरे, उपतालुका प्रमुख विजय इतवारे, एकनाथ कोरडे, किशोर कान, दीपक पाटील, दिनकर पांडे, संदीप जाधव, निलेश गाडेकर, लोखंडे, राहुल बाजारे, सतीश राजपूत, उदय देशमुख, बाळू शेळके, विनोद तायडे, वसंत सावळे, शेषराव सावळे, मधुकर महाले, मुकुंदा काळे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.